आजच्या घडीला सगळ्यांना निरोप देत असताना एवढी भयानक भीषण पाणी टंचाई किंवा एवढं मोठ्या प्रमाणात टेम्परेचर वाढत आहे, दिवसेंदिवस पाण्याची पातळी खालावत आहे, अशा परिस्थितीमध्ये अधिकारी लोकांनी अतिशय दक्ष राहायला पाहिजे होतं, जे की दिसून आलं नाही. जे एच ओ डीनं जे काही निरोप दिले नाही दिले त्यांना माहीत, पण आम्ही सगळ्यांना पत्र काढून आज जवळपास आठ दहा दिवसाच्या नंतर आपण ही बैठक घेतलेली आहे. आढावा व्यवस्थित नाही आहे, कर्मचारी व्यवस्थित हजर नाही आहेत, जे काही फेब्रुवारीमध्ये जे मंजूर झालेले काम आहेत ते आजपर्यंत झालेले नाही आहेत, आता काही जूनमध्ये करून काही उपयोग त्याचा होणार नाही आहे. या संदर्भामध्ये मी कलेक्टर साहेबाकडे आणि शिवसाहेबाकडे बैठक लावणार आहे आणि याचा जे काही कोणी गिल्टी असतील त्याच्यावर नक्की कारवाई करण्याचा मी प्रयत्न करेन.
तर सामाजिक न्यायमंत्री म्हणतात की सामाजिक न्याय खातं बंद करा. चारशे पंधरा कोटी रुपये त्यांच्या खात्यातून इतरत्र वळवले.
मला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, मी त्याच्यावर वेगळं भाष्य करण्याची गरज नाही आहे. आज पुष्कळशे डिपार्टमेंट विक्रीला निघालेले आहेत, प्रायव्हेटेशन करण्याचं काम जोरात चालू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या मंत्री महोदयानं काय वाक्य वाक्यता करणं काय फार लई मोठी गोष्ट नाही. आजकाल असं काही अरे असं कसं झालं असं काही वाटच न झालंय, कारण आजकाल काही होऊ शकतं, काही होऊ शकतं आणि हे काही करू शकतात, हे सत्यता आहे. कायद्याची पूर्णपणे पायमल्ली चालू आहे आणि मला वाटतं की याच्यात मला काही फार असा अचंबा वाटला नाही, पण कुठंतरी संविधान टिकून ठेवलं पाहिजे, त्या पद्धतीने त्यांनी वागलं पाहिजे, असं एवढंच आपण आता बोलू शकतो.
साहेब
एरवी तरी कोणाच्या हातात काही राहिलेलं नाही आहे, सगळं एक खप्पा एक करती कार्यक्रम चालू.
साहेब जे आता कर्मचारी जे गैरहजर होते, आता आपण समोर भूमिका काय घेणार आहात?
नाही, मी आता कलेक्टर साहेबाशी बोललो, शिवसाहेबाशी बोललो, जे काही कर्मचारी गैरहजर होतील त्यांना टी लागली पाहिजे, त्यांचं एक इन्क्रीमेंट थांबलं पाहिजे, आजचं त्यांचं लॉस ऑफ पे झालं पाहिजे, जेणेकरून असं हे गंभीर बाब आहे. आज या सगळ्या एका ग्रामसेवकावर एका गावाची धुरा आहे आणि ज्या गावाची समस्या, त्या गावाची टंचाई, पाणी पाण्या इतकं महत्त्वाचं दुसरं आता काहीच नाही आहे सध्याला तरी. आजच्या या वाढत्या टेम्परेचरमध्ये रोजच्या रोज पाण्याची पातळी खाली चालली आहे. पुष्कळ गावामध्ये भीषण पाणी टंचाईला उद्या समोर जावं लागणार. अशा परिस्थितीमध्ये एवढी महत्त्वाची बैठक, एवढे सगळे एच ओ डी असताना आपण गैरहजर राहणे हा गुन्हा आहे आणि त्या पद्धतीनं मी त्याच्यावर सगळ्या कारवाई करण्याचा आदेश मी सगळ्यांना दिलेला आहे.
जलजीवन मिशन अंतर्गत.
सांगतात गेल्या वर्षभरापासून, दीड वर्षापासून सातत्यानं मीडिया असेल, आमचे लोकप्रतिनिधी असतील, हे सगळ्यांना सांगून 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 सगळे थकलेले आहेत, पण याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई, ठोस कारवाई शासन केलेला दिसत नाही आहे. काय साठगाठ आहे, कोणाकोणासोबत कसली कसली काही साठगाठ आहे, ह्याच्यात काही मी बोलणं आजच्या घडीला योग्य राहणार नाही, पण याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आताच आमच्या भाटेगावच्या सरपंचांनी सांगितलं की तिथं जे काही प्लॅट आपला मोठा प्लॅट तिथं होत आहे, तिथूनच सगळीकडे पाणी सप्लाय होणार आहे. त्या प्लॅटमध्ये अतिशय मोठ्या पद्धतीचं गैरव्यवहार झालेला त्यांनी आता तिथं उघडकीला आणला सांगितला. त्या संदर्भामध्ये या दोन तीन दिवसामध्ये मी डेप्टी कलेक्टर कलेक्टर साहेबाला घेऊन त्या प्लॅटवर व्हिजिटला जाणार.
हदगाव तालुक्यातील सावरगाव येथे काल महिलांनी दोनशे महिलांनी ग्रामपंचायतला कुलूप लावले पाणी टंचाई.
स्थिती आता सावरगावचे सरपंचही प्रतिनिधी बोलले, ग्रामसेवकही बोलले आणि आता मी तहसीलदार मॅडमला आता आदेश केला आहे की तिथं दोन टँकर तातडीनं नेमले पाहिजेत. ते टँकर तातडीनं नेमले जातील.
धन्यवाद.